अनेक जिल्ह्यांमध्ये पारा 40 अंशाला टेकलाय. होळीपर्यंत हवेतला गारवा टिकतो ही समजूत आता कालबाह्य झाली आहे का काय, असा प्रश्न यामुळे पडतोय. दिवसा आणि रात्रीच्या उष्णतेत सुद्धा वाढ झाल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. मुंबई आणि कोकण वगळता महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी दुपारी 3 वाजता कमाल तापमान 40 अंश किंवा त्यापेक्षा अधिक असल्याचं दिसतंय. पुणे हवामान विभागाने म्हटलंय की 25 ते 30 मार्च या कालावधीत मुंबई आणि कोकण वगळता महाराष्ट्रात इतरत्र म्हणजे मराठवाडा तसंच उत्तर महाराष्ट्रात धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर अशा जिल्ह्यातल्या कमाल तापमान नोंदवणाऱ्या सर्व केंद्रांपैकी 95% केंद्रांवर दुपारचं तापमान हे 40 अंश सेल्सिअस राहील. उर्वरित 5% केंद्रांवर हे तापमान त्यापेक्षाही जास्त जाणवेल. महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलाय. दिवसाप्रमाणेच रात्री सुद्धा उकाडा अधिक जाणवेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. काही दिवसांपूर्वीच मुंबईसह आसपासच्या भागांमध्ये तापमान वाढल्यामुळे उष्णतेची लाट आली आहे का, असा प्रश्न अनेकांना पडला होता. पण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती.